Prabuddh Bharat सातव्या वर्षात जात आहे. त्यानिमित्त आपणा सर्वांना खूप शुभेच्छा. तंत्रज्ञान क्षेत्रासह आर्थिक, सामाजिक, राजकीय परिस्थिती खूप झपाट्याने बदलत आहे. अशा स्थितीत स्वतंत्र भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध भारत सुरू केला आणि त्यानंतर स्वाभिमानी फुले शाहू आंबेडकरी विचार व चळवळी यासमोर ठेवून नवीन नवीन राजकीय आव्हानांना कसं तोंड द्यायचं या संदर्भातला विचार आपल्याला करायचा आहे. पिढी दर पिढीच्या नवीन आशाकांक्षा, त्यांच्या समोर येणारे कठीण प्रश्न यातून आपल्याला मार्ग काढायचा आहे. बाह्य ब्राह्मक्षत्रिय युतीची सर्व धोरणं पावलं प्रत्येक क्रांतीच्या दृष्टीने पडत आहेत. सर्व वंचित बहुजनांना संघटित करत करतच या विचार चळवळीच्या महाप्रवाहात सामील करण्याचे राजकीय आव्हान आपल्या सगळ्यांना स्वीकारायचं आहे. अशा मार्गदर्शनासाठीच आजचा प्रबुद्ध भारत सातत्याने प्रयत्न करत आहे. म्हणून हे प्रबुद्ध भारत बदलत्या तंत्रज्ञानाला समोर ठेवून आपल्याला असं स्वयंपूर्ण करता येईल याचा गांभीर्याने विचार करायचा आहे. त्यासाठी सर्व हितचिंतकांनी, वाचकांनी ज्याला शक्य होईल त्या सर्व मार्गाने यासाठी प्रयत्न करावा असे आवाहन या निमित्ताने, या वर्धापन दिनानिमित्तानं आपण सर्वांना करत आहे.